वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे. हॅलो, जीप शाळा Danori आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आजचा व्हिडिओ बनवण्याचं मुख्य कारण म्हणजे आमच्या या सगळ्या चिमुकल्यांनी आपापली झाडे ही वाटून घेतलेली आहेत. माझे झाड कोणते, माझे झाड कोणते अशा उद्देशाने ते प्रत्येक झाडासमोर उभे आहेत आणि आपल्या झाडाला वाढवण्याचा त्यांनी चंग बांधलेला आहे. आज नवीनच उद्देशाने हे विद्यार्थी उभे आहेत की कारण शाळेचा परिसर त्यांना सुशोभित करायचा आहे. इयत्ता पहिलीपासून तर सातवीपर्यंत सगळे विद्यार्थी आज झाडाच्या पाशी उभे आहेत. ते आपले झाड व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत. ही आहे इयत्ता सातवीची विद्यार्थिनी सानिका, हिने सुद्धा आपले झाड वाटून घेतलेले आहे. हा सो सोहम नावकर याने सुद्धा झाड आपले घेतलेले आहे. अशा प्रकारे लहानापासून तर मोठ्यापर्यंत सर्वच्या सर्व विद्यार्थी आपापल्या झाडासमोर उभे आहेत. ही आहे इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी, ही आहे चौथीची विद्यार्थिनी. हे लहान लहान चिमुकल्या झाडाबद्दल त्यांना प्रेम आहे, आपुलकी आहे. त्यांना माहीत आहे की झाडामुळेच आपलं जीवन आहे, झाड आपल्याला ऑक्सिजन देतो. ही आहे विद्यार्थिनी आपली झाडासमोर उभी आहे. आणि पुन्हा इयत्ता सातवीची विद्यार्थिनी, हा सहावीचा विद्यार्थी आपापल्या झाडासमोर उभा आहे. आणि एक आमचा हा चिमुकला आताच आपल्याला कळशी त्याच्या हातात दिसली. हा श्रीकुमार हा या ठिकाणी झाडांना पाणी देत आहे. हा पहा श्रीकुमार. त्याचप्रमाणे सा सातवीचे विद्यार्थी अर्पित आणि कार्तिक आपापल्या झाडासमोर उभे आहेत. आणि हा आहे विनय, याने सुद्धा आपले झाड वाटून घेतले आहे. त्याच्या सोबती ह्या इयत्ता सहावीचा विद्यार्थी आणि इयत्ता पहिली दुसरीची विद्यार्थिनी आहे. आणि हे तिच्या बाजूला सातवीच्या विद्यार्थिनी आहेत ऐश्वर्या आणि भाग्यश्री, हे सुद्धा आपापल्या झाडासमोर उभे आहेत. ते आपले झाड वाढवण्याचा आटोकाट प्रयत्न करतील अशी आशा करूया आणि शाळेला.